मान माझ्या आईबाबांना मिळाला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू.
तर मित्रांनो, आता तर आरती झाली. आता आपण जाणार आहोत गणपती पाहायला सातारला.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मित्रांनो, हा आहे सातारचा प्रसिद्ध गणपती फेटेवाला. हा बाप्पा जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही खरोखरच सातारचे गणपती पाहिलेच नाही असेच होईल.
तू मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू.
या राजाची बसण्याची आईट आणि थाट हा वेगळाच, दिसायलाही खूप सुंदर. फेटेवाला झाल्यानंतर आता येतो तो सम्राट. दिसायलाही तो अत्यंत सम्राटासारखाच. सातारच्या प्रसिद्ध गणपतीमध्ये या मंडईवाल्या राजाचे सुद्धा समावेश होतो. आपल्या मांडीवर बालकृष्णाला बसून अगदी थाटामध्ये बसणारा हाच तो मंडईचा राजा.
रे बाप्पा मोरया रे.
ए देवा तुझी स्वारी आली.
तर मित्रांनो, हा आहे श्रीमंत व्यापाऱ्यांचा महागणपती.
या वेड्या पिशा भगतांना.
मित्रांनो, साताऱ्यातला पाच मानाचे गणपती, त्यामधील पहिला जर तुम्हाला मानाचा गणपती पाहायला गेला तर तो हाच तो मानाचा महागणपती. मित्रांनो, रात्रीच्या वेळी अत्यंत सुंदर दिसणारे हे श्री शिव महादेवांचे मंदिर.
D J Kiran N G.
संपूर्ण साताऱ्यामध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर हाच एक असा गणपती आहे की ज्याच्यामध्ये शिव आणि पार्वती तुम्हाला गणपतीसोबत पाहायला मिळेल.
मित्रांनो, संपूर्ण साताऱ्यामध्ये उजव्या सोंडेचा गणपती म्हणून श्री सिद्धिविनायक जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच यायला हवे.
जीवन वाहू दे रे नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
बाल श्रीकृष्णाच्या रूपामध्ये सुद्धा हा गणपती तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल. मित्रांनो, हा गणपती दिसायला जितका सुंदर तितकाच तो भव्य सुद्धा आहे. हा बाप्पा जितका साधा तितकेच त्याचे डोळे सुद्धा अत्यंत सुंदर आहेत. मित्रांनो, हा आहे रविवार पेठेतला श्रीमंत गणपती. तर मित्रांनो, हा शेवटचा आपला पवई नाक्यावरचा शिवाजी सर्कल मंडळाचा महागणपती. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करण्यास विसरू नका.